नमस्कार. राज्यामध्ये जर बघितलं तर जे सोयाबीनचे मार्केट काय आहे, कोणत्या रेंजमध्ये आहे ते आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. सर्वांना विनंती करतो, आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर तर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सर्वांनी व्हिडिओला पटपट लाईक करून घ्या. जळकोटमध्ये बघा, 861 क्विंटलची आवक आलेली होती. या ठिकाणी कमीत कमी 4900 रुपये, सरासरी जर बघितलं तर 5221 रुपये, तर जास्तीत जास्त जर बघितलं तर 5500 रुपयाच्या रेंजमध्ये बाजारभाव जळकोटमध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. सोयाबीन बाजारात जे हळूहळू थोडी का होईना सुधारणा होत आहे, एक चांगली आणि जमेची बाजू आहे. मात्र जर बघितलं तर बाजारभावात आणखीन वाढ होणे गरजेचे आहे. बुलढाणामध्ये 90 क्विंटलची आवक आलेली होती. कमीत कमी 4800 रुपये, सरासरी 5037 रुपये, तर जास्तीत जास्त 5275 रुपयेपर्यंत मार्केट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी तब्बल जर बघितलं तर बाजारभाव थोडीशी सुधारणा आहे. धन्यवाद सर्वांचे, आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र.